नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस एकवीसशे रुपयाचा हप्त्यासाठी नवीन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तर कुठल्या तारखेपासून होणार आहे सर्व काही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सरकारची मोठी घोषणा आहे, घरातील प्रत्येक बहिणीचा आता फायदा होणार आहे आणि कोणत्या बहिणींना पैसे मिळणार नाही आहे, पोस्ट बँकमध्ये पैसेसुद्धा येणार नाही, तर ते का येणार नाही आहे सर्व काही एकंदरीत माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, जास्तीत जास्त पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ होईल, पण तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे. सर्व माहिती व्यवस्थित आपण समजून घेऊया. सर्व माहिती तुम्हाला मी सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू आणि शेवटपर्यंत बघत राहा. पण तत्पूर्वी बघा बहिणींनो, मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर का खरी माहिती तुम्हाला जर कुठलं चॅनल देत असेल, लाडक्या बहीण योजनेची असू द्या की इतर कुठल्याही योजनेची असू द्या, ते फक्त आपलं V D All Exam channel आहे. बहिणींनो, इतर जे भामटे लोक आहेत तुम्हाला ते थंबनेलला एक ठेवतात, सांगतात की स्कूटी भेटणार आहे, सांगतात पैठणी साडी भेटणार आहे, सांगतात इकडं की घर भेटणार आहे, सांगतात हे भेटणार आहे, ते भेटणार आहे, मोबाईल भेटणार आहे आणि आतमध्ये सांगतात काहीच भेटणार नाही. आणि काही आपल्या लाडक्या बहिणींना असं फसवतात, असं सांगतात की तुम्हाला स्कूटी पाहिजे असेल तर मला स्कूटी पाहिजे अशी कमेंट तुम्ही करा, असे ते भामटे लोक तुम्हाला सांगतात. आणि आपल्या बिचाऱ्या लाडक्या बहिणी शिकलेल्या कमी असलेल्या कारणानं ते ते कमेंट करतात की मला स्कूटी पाहिजे. तो भामटा तुम्हाला कुठून स्कूटी देणार आहे, तो तुमच्या जीवावरती जगत आहे. तर त्याच्यामुळे मला सांगायचा उद्देश एकच आहे बहिणींनो की एकदम खरी जर का माहिती तुम्हाला पाहिजे असेल, आपणच खरी माहिती देतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आपलं चॅनल असं आहे की ते खरी माहिती देतं, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केलं तरच तुम्ही खऱ्या व्हिडिओपर्यंत पोहोचाल, खरे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, नाहीतर अन्यथा तुम्हाला खोट्या व्हिडिओला तुम्ही बळी पडून तुमचा अमूल्य अग्र असा वेळ वायाला जाईल आणि माहितीही काही भेटणार नाही. त्याच्यामुळे खरी माहिती पाहिजे असेल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या इथे बहिणींनो, ठीक आहे. तर चला <clears throat> आता कोणताही वेळ न वाया घालवता आपण काय करूया, एकवीसशे रुपयाचा हप्त्यासाठी नवीन फॉर्म भरायला सुरुवात कोणत्या तारखेपासून होणार आहे या प्रश्नाचं मी तुम्हाला मुद्देसहित उत्तर देतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, ठीक आहे. बघा आता तुम्ही म्हणसाल की सर हे नेमकं कात्रंग कशासाठी आणलं, तर राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्चला आहे. तर तुम्ही तुम्हाला मी इथे आवर्जून सांगेल की बघा हे आता अर्थसंकल्पीय अधिवेशन इथे लागणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर लाडक्या बहीण योजनेचा आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा नेमकं काय कॉम्बिनेशन आहे बाबा, याचा काय संबंध आहे, तर याचा मी तुम्हाला संबंध सांगतो काय आहे नेमका. बघा बहिणींनो, कुठलीही योजना सरकारला जर का जाहीर करायची असेल तर त्यासाठी अधिवेशन घ्यावं लागत असतं. मग अधिवेशन घेतल्याच्या नंतर त्या योजनेवरती तिथं बजेट मांडावं लागत असतं आणि त्या बजेट त्या बजेट मांडलेल्या त्याच्यावरती शिक्कामोर्तब करून ते लागू करण्यात येत असतं. त्यामुळे या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आणि आपल्या लाडक्या बहिणीचा फार फार संबंध आहे. आता बघा मी तुम्हाला सांगतो, आपला मेन मुद्दा आहे की लाडकी बहीण योजनेच्या एकवीसशे रुपयासाठी तुम्हाला की क अर्ज करायची तारीख कोणत्या तारखेपासून चालू होणार आहे, हे आपला मेन महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. आता बघा बहिणींनो, इथं अधिवेशन चालणार आहे तीन ते एकवीस मार्च दरम्यान, म्हणजे तीन मार्चपासून अधिवेशन चालू होईल. अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे हे, तर तीन मार्चपासून चालू होईल आणि त्याच्यानंतर एकवीस मार्चपर्यंत हे अधिवेशन चालू राहणार आहे. या अधिवेशनामध्ये मी तुम्हाला सांगतो, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम आपल्याला त्यांनी सांगितलं आहे की आम्ही अधिवेशनानंतर ज्या काही आपल्या लाडक्या बहिणीला आपण पंधराशे रुपये सध्याच्या स्थितीमध्ये हप्ता आहे बघा, आता फेब्रुवारीचा हप्ता अजून काही खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. आता काही बोलतील की सर माझ्या खात्यामध्ये नाही आला आपल्या बहिणी, काही बोलतील माझ्या खात्यामध्ये आला, पण माझ्या माहितीस तो अजून काही हप्ता फेब्रुवारीचा जमा झाला नाही, तो होईल लवकर, त्याची काळजी करू नका. पण मग एकवीसशे रुपयासाठी आपले जी काय त तटकरे मॅडम बोलल्या होत्या की आम्ही इथे अधिवेशनामध्ये त्याच्यावरती बजेट मांडू आणि बजेटमध्ये त्याचा शिक्कामोर्तब करू आणि त्याच्यानंतर आपल्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये योजनेचे जी काय आपण रक्कम देतो आहे त्याच्यानंतर ती एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. मग आता <clears throat> तुम्हाला मी सांगतो हिचं फॉर्म भरायची तारीख कधी चालू होईल, तर हे आपला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की फॉर्म भरायची तारीख कधी चालू होईल. तर बघा, फॉर्म भरायची तारीख ही तीन ते एकवीस दरम्यान राहणार आहे. आता कुठल्या तारखेपासून ते चालू करते, केव्हा हा मुद्दा आपला उचलतात लाडक्या बहीण योजनेचा, केव्हा त्याच्यावरती शिक्कामोर्तब करतात, हे आपल्याला तीन ते एकवीस तारखेदरम्यान समजेल. पण याच तारखेदरम्यान तुमचं इथेही काय म्हणता येईल त्याला इथे लाडक्या बहीण योजनेचा नवीन फॉर्म भरायला सुरुवात होईल. याच्यामध्ये प्रत्येक बहिणीचा कोणता फायदा होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. याचं उत्तर तर तुम्हाला भेटला असेल आता. त्याच्यानंतर पण सरकारची मोठी घोषणा, घरातील प्रत्येक बहिणीचा फायदा होणार आहे. तर <clears throat> बघा बहिणींनो, इथं कुठल्या बहिणीचा फायदा होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा बहिणींनो, त्या बहिणीचा इथं फायदा होणार आहे ज्या बहिणीचं वय हे ज्यावेळेस ही योजना आली त्यावेळेस हे एकवीस वर्ष नव्हतं, म्हणजे वीस वर्ष नऊ महिने दहा महिने असेल, एकवीस वर्ष नव्हतं, त्या बहिणीला आता जर का आता घरातील ती आपली ताई असेल आणि तिला एकवीस वर्ष पूर्ण झालं असेल तर त्या बहिणीला इथे एकवीसशे रुपये फायदा इथे होणार आहे. म्हणजे एकवीसशे रुपये प्रति महिना भेटणार आहे त्या बहिणींनासुद्धा. त्यावेळी जर का वय कंप्लीट नसेल ना, आता वय कंप्लीट असेल तर त्या बहिणींनासुद्धा नवीन फॉर्म इथे भरता येणार आहे एकवीसशे रुपयासाठी. ठीक आहे, ही माहिती आता तुम्हाला समजली असेल व्यवस्थित अशी. आता मी महत्त्वाचं म्हणजे या बहिणींना पैसे मिळणार नाही, पोस्ट बँकमध्ये पैसे येणार नाही. मी आता का म्हणतो हे मुद्देसुद्धा ऐकून घ्या. मी जी काय माहिती देतो ती खरीच देतो. मी आतापर्यंत जी माहिती दिली ती खरीच दिलेली आहे. त्याच्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, खऱ्या माहितीपर्यंत तुम्ही पोहोचवा. ठीक आहे, या बहिणींना पैसे मिळणार नाही. आता कुठल्या बहिणींना पैसे मिळणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. तर बघा, <clears throat> ज्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं आहे, ज्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं आहे त्या बहिणींना पैसे मिळणार नाही. तसंच इतरही बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर त्या बहिणींनासुद्धा पैसे इथे मिळणार नाही आहे. तर कारण का मिळणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. आत्ताच सरकारनं आदेश दिले आहे बँकांना, जर का तुमचं आयडेंटिटी प्रूफ आणि खात्यावरील नाव जर का एक नसेल तर तुम्हाला येणारा जो काही पडला पंधराशे असू द्या की एकवीसशे असू द्या, कुठलाच हप्ता मिळणार नाही आहे. म्हणजे आपल्या आयडेंटिटी प्रूफ म्हणजे काय रे, तर म्हणजे आपले आधार कार्डवरलं नाव आणि बँक खात्यावरलं नाव जर का हे एकच नसेल, समजा उदाहरणार्थ देऊन तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे बघा, तुझं आधार कार्डवरती नाव ताई उषा आहे आणि त्याच्यानंतर तुझं बँक खात्याशी जे काय अकाउंट आहे त्याच्यावरती उषा बाई आहे तर बाई उषा बाई तुला पैसे मिळणार नाही. यासाठी तुझं दोन्हीकडे पण आधार कार्डवर उषा आहे तर तुझं बँक खात्यामध्ये सुद्धा उषाच पाहिजे, नाहीतर मग आधार कार्डवर उषाबाई आहे तर बँक खात्यावरती सुद्धा उषा बाईच पाहिजे. माझा सांगायचा उद्देश एकच आहे की तुमच्या नावामध्ये कुठलीही तफावत नसावी खोडलेल्या अकाउंटमध्ये आणि I D प्रूफमध्ये. आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड हे आपण I D proof म्हणून वापरत असतो. जर का मिचमॅच असेल म्हणजे काय वेगवेगळं जर असेल तर त्यामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार नाही या बहिणींनासुद्धा. ठीक आहे, एकंदरीत सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल अशी मला आशा आहे. परत एकदा जाता जाता सांगतो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण बहिणींनो तुम्ही जर का चॅनल सबस्क्राईब केलं तरच तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत इथं पोहोचवाल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.